नमस्कार, रेडिओ Mpsc गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या सत्रामध्ये. मित्रांनो, आजचे व्यक्तिविशेष आहे Amartya Sen. Amartya Sen हे जागतिक कीर्तीचे मानवतावादी, बुद्धिप्रामाण्यवादी भारतीय अर्थशास्त्रज्ञ आहेत. भारतरत्न आणि अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्काराचे मानकरी म्हणजे Amartya Sen. कल्याणकारी अर्थशास्त्र, सामाजिक निवडीचा सिद्धांत तसेच दारिद्र्याच्या प्रश्नावर केलेल्या संशोधनाबद्दल त्यांना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अर्थशास्त्रातला पुरस्कार चौदा ऑक्टोबर या दिवशी देण्यात आला होता. सेन यांचे कल्याणकारी अर्थशास्त्रातील मूलभूत समस्यांवरील पुढील योगदान अतिशय महत्त्वाचे आहे. पहिले योगदान म्हणजे सामाजिक निवडीचा सिद्धांत, दुसरे योगदान म्हणजे दारिद्र्याचा निर्देशांक, तिसरे योगदान कल्याणाचे निर्देशांक आणि दुष्काळाचे विश्लेषण. सेन यांचा जन्म तीन नोव्हेंबर एकोणीसशे तेहतीसमध्ये शांतिनिकेतन येथे एका सुशिक्षित आणि सुसंस्कृत कुटुंबात आशुतोष व अमिता या दाम्पत्यापोटी झाला. त्यांचे मातुल आजोबा क्षितिमोहन हे विश्वभारतीत संस्कृत व भारतीय संस्कृती हे विषय शिकवीत. वडील आशुतोष हे डाक्का विद्यापीठात रसायनशास्त्राचे प्राध्यापक होते. सेन यांनी डाक्का येथील सेंट ग्रेगरी स्कूलमध्ये सुरुवातीचे शिक्षण घेऊन पुढे विश्वभारतीत इंटरपर्यंतचे शिक्षण घेतले आणि एकोणीसशे त्रेपन्नमध्ये कोलकात्याच्या प्रेसिडेन्सी कॉलेजमधून अर्थशास्त्र हा विषय घेऊन ते बी ए झाले. नंतर ते पुढील शिक्षणासाठी इंग्लंडला गेले. एकोणीसशे पंचावन्नमध्ये ट्रिनिटी कॉलेजमधून तसेच केम्ब्रिजमधून त्यांनी दुसऱ्यांदा अर्थशास्त्र विषयात बी ए ही पदवी मिळवली. त्यानंतर त्यांनी तेथूनच एकोणीसशे एकोणसाठमध्ये एम ए आणि त्याच वर्षी पी एच डी या पदव्या संपादित केल्या. पुढे एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे त्रेसष्ट या काळात ते ट्रिनिटी कॉलेजमध्ये अधिछात्र होते. एकोणीसशे पंचावन्न ते एकोणीसशे अठ्ठावन्न या काळात त्यांनी जादवपूर विद्यापीठ व एकोणीसशे त्रेसष्ट व एकाहत्तर या काळात दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे अध्यापन केले. नंतर एकोणीसशे एकाहत्तर ते सत्याहत्तर या काळात त्यांनी इंग्लंडमधील लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आणि एकोणीसशे सत्याहत्तर ते अठ्ठ्याऐंशी या काळात ऑक्सफर्ड विद्यापीठ येथे अध्यापन केले. अर्थशास्त्राबरोबरच त्यांनी तत्त्वज्ञान विषयाचा अभ्यास केला. त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते अठ्ठ्याण्णव या काळात अमेरिकेतील हार्वर्ड विद्यापीठात अर्थशास्त्र आणि तत्त्वज्ञान या विषयांचे अध्यापन केले. त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चारपर्यंत मास्टर ऑफ ट्रिनिटी कॉलेज या पदावर नियुक्ती झाली. या पदावर काम करणारे ते पहिले भारतीय होत. त्यानंतर हार्वर्ड येथे लमॉन्ट युनिव्हर्सिटीत प्रोफेसर म्हणून त्यांनी काम केले. अर्थशास्त्रीय धोरणांचे समाजाच्या हितावर काय परिणाम होतात, त्या धोरणांचे मूल्यमापन करणे हे कल्याणकारी अर्थशास्त्राचे उद्दिष्ट होय.
त्यांनी एकोणीसशे सत्तरमध्ये लिहिलेल्या आपल्या Collective Choice and Social Welfare या एकोणीसशे सत्तरच्या ग्रंथात व्यक्तींचे हक्क, बहुसंख्याकांचे शासन आणि व्यक्तीच्या स्थितिगतीबाबत माहितीची उपलब्धता यांसारख्या प्रश्नांचा परामर्श घेतला. यातून संशोधकांना अशा प्रश्नांचा अभ्यास करण्याची प्रेरणा मिळाली. सेन यांनी समाजातील दारिद्र्याचे व कल्याणाचे निर्देशांक निश्चित केले. हे निर्देशांक पुढील दोन कारणांसाठी महत्त्वाचे ठरतात. पहिले, देशातल्या वेगवेगळ्या समाजगटात दारिद्र्याचे प्रमाण किती आहे, त्याचे विभाजन कसे आहे, त्यात वेळोवेळी कसे आणि कोणते बदल झाले आहेत याचा अभ्यास करण्यासाठी त्यांचा उपयोग होतो. तर दुसरे, देशातील दारिद्र्याचे प्रमाण आणि आर्थिक कल्याणाचे प्रमाण यांच्या तुलनेसाठी हे निर्देशांक महत्त्वाचे ठरतात. त्यांनी एकोणीसशे नव्वदमध्ये देशांची क्रमवारी ठरवण्यासाठी तेथील लोकांचे आयुर्मान, शिक्षण व उत्पन्न यावर आधारित युनायटेड नेशन्स ह्युमन इंडेक्स ही प्रणाली विकसित केली. सेन यांचा Poverty and Famines: An Essay on Enlightenment of Deprivation हा ग्रंथ एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये प्रसिद्ध झाला. दुष्काळ हा केवळ अन्नधान्याच्या तुटवड्यामुळेच होत नसून अन्नवाटपाच्या यंत्रणांमधील विषमतेमुळेही होऊ शकतो, असे प्रतिपादन त्यांनी आपल्या ग्रंथात केले. शहरामधून निर्माण झालेली आर्थिक तेजी आणि त्यामुळे वाढलेल्या अन्नधान्याच्या किमती यामुळे दुष्काळी परिस्थिती निर्माण होणे शक्य असते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांनी दुष्काळ प्रत्यक्ष पाहिला होता. त्यात उपासमारीने लाखो लोक मरण पावले होते. वाढलेल्या किमतीत धान्य घेणे त्यांना शक्य नव्हते. अशी माणसे मृत्युमुखी पडली. माहितीच्या आधारे सेन यांनी दाखवून दिले होते की बंगालमध्ये त्यावेळी अन्नसाठा पुरेसा होता. तथापि साठेबाजीमुळे धान्य महाग झाले. परिणामतः सामान्य लोकांना ते खरेदी करणे अशक्यप्राय झाले. त्यामुळे लोकांची उपासमार झाली. विकासाच्या संदर्भात सेन यांची क्षमतेची संकल्पना विकसित केली. इक्वॅलिटी ऑफ what या त्यांच्या लेखात त्यांनी ती मांडली आहे. लोकांच्या क्षमता वाढवायच्या असतील तर त्यांचे हक्क अबाधित राहिले पाहिजे आणि ते बजावण्याचे स्वातंत्र्य व योग्य त्या सोयीसुविधा त्यांना दिल्या गेल्या पाहिजे. उदाहरणार्थ, लोकांना मतदानाचा निव्वळ हक्क देऊन उपयोग नाही, त्यांना तो बजावण्याचे योग्य व चांगले शिक्षण मिळाले पाहिजे. सेन यांनी एकोणीसशे नव्वदमध्ये न्यूयॉर्क रिव्ह्यू ऑफ बुक्समध्ये More Than Hundred Million Women Are Missing असा एक लेख लिहिला होता. त्यात त्यांनी विकसनशील देशांमधील लिंगभेद, दुष्काळ, दारिद्र्य आणि विषमता यावर मूलगामी स्वरूपाची विश्लेषणात्मक चर्चा केली आहे. आर्थिक विकासाचा विचार करताना त्यांनी आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास यातील सूक्ष्म फरक स्पष्ट केला आहे. सेन हे राजकीय स्वातंत्र्याचे कट्टर समर्थक आहेत. अशी त्यांची धारणा आहे की आर्थिक वृद्धी प्राप्त करून घेण्यासाठी आर्थिक सुधारणांपूर्वी शिक्षण, सार्वजनिक आरोग्य यांसारख्या क्षेत्रात मूलभूत सुधारणा घडवून आणल्या पाहिजेत.
त्यांच्या the argumentative India या ग्रंथात भारतीय संस्कृती, भारताची ओळख आणि इतिहास या विषयांशी निगडीत असे अनेक मार्मिक लेख समाविष्ट केलेले आहेत. सेन यांचा the idea of justice हा ग्रंथ दोन हजार नऊमध्ये प्रसिद्ध झाला. कल्याणकारी अर्थशास्त्र आणि सामाजिक निवडीचा सिद्धांत यावर हा ग्रंथ आधारलेला असला तरी त्यात तात्विक विवेचन आहे. सेन यांनी विपुल स्फुटलेखन व ग्रंथलेखन केले असून त्यातील काही ग्रंथ पुढीलप्रमाणे: Choice of Techniques, Collective Choice and the Social Welfare, Behaviour and the Concept of Preference, On Economic Equality, Poverty and Famines, An Essay on Enlightenment and Deprivation, Discounting for Time and Risk in Energy Policy, Choice, Welfare and Management, Resources, Values and Development, Commodities and Capability, On Ethics and Economics, Food Economics and Enlightenments, Hunger and Public Action, India, Economic Development and Social Opportunity, Sustainable Human Development Concepts and Priorities, Human Rights and Asian Values, The Amartya Sen and the Jean Drèze Obnimal, Development as Freedom, Region Before Identity, भारतीय राज्यों का विकास, आर्थिक विकास और स्वातंत्र्य अशी अनेक पुस्तके Amartya Sen यांनी लिहिली. एड्स सूत्र अनटोल्ड स्टोरीज फ्रॉम इंडिया यामध्ये भारतातील एड्सच्या संकटावरील निबंध याचा समावेश होतो. सेन यांनी अनेक सन्माननीय पदे भूषवली. त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली इकॉनॉमिक सोसायटीचे अध्यक्षपद भूषवले. तसेच the international economic असोसिएशनचे ते एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणनव्वद दरम्यान अध्यक्ष होते. इंडियन इकॉनॉमिक असोसिएशनचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले आहे. त्याचबरोबर अमेरिकन इकॉनॉमिक असोसिएशनचेही ते अध्यक्ष होते. सेन यांनी कल्याणाच्या अर्थशास्त्राला नवा अर्थ, नवी दिशा दिली. त्याला तात्विक नैतिक अधिष्ठान प्राप्त करून दिले. त्यांच्या कार्याचे अनन्यसाधारण महत्त्व लक्षात घेऊन जगातील अनेक विद्यापीठांनी त्यांना सन्माननीय डॉक्टरेट पदव्या दिल्या. नंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांना सर्वोच्च भारतरत्न हा पुरस्कार प्राप्त झाला. त्याच वर्षी बांगला या देशाने त्यांना आपल्या देशाचे सन्माननीय नागरिकत्व दिले. दोन हजार बारामध्ये अमेरिकेने त्यांना नॅशनल ह्युमॅनिटी मेडल देऊन सन्मानित केले. हा पुरस्कार पहिल्यांदा बिगर अमेरिकन तज्ज्ञाला दिला गेला. त्याचप्रमाणे एकोणीसशे पन्नासपासून जर्मनीकडून दरवर्षी देण्यात येणाऱ्या जर्मन बुक ट्रेडचा दोन हजार वीसचा शांती पुरस्काराचे सेन मानकरी ठरले आहेत. वैश्विक न्याय, शिक्षण आणि आरोग्य सेवा यामध्ये सामाजिक असमानता नसावी या मुद्द्यावर त्यांनी केलेल्या असामान्य कार्यासाठी ते मानकरी ठरले. सन्मानचिन्ह व पंचवीस हजार युरो म्हणजे सुमारे एकवीस लाख रुपये या स्वरूपात हा पुरस्कार दिला जातो. सेन यांचे एकूण तीन विवाह झाले. त्यांनी एकोणीसशे साठमध्ये वनिता देव या विद्याव्यासंगी लेखिकेबरोबर पहिला विवाह केला. तिच्यापासून त्यांना अंतरा व नंदना या दोन कन्या झाल्या. ते लंडनला अध्यापनास गेल्यानंतर परस्परांच्या संमतीने एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ते विभक्त झाले. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये इव्हा कोलोर्नी या ज्यू महिलेबरोबर दुसरा विवाह केला. त्यांना इंद्राणी ही कन्या व कबीर हा मुलगा झाला. पण एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये इव्हाचे कर्करोगाने निधन झाले. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये इमा जॉर्जिना रॉथस्चाइल्ड या महिलेबरोबर तिसरा विवाह केला. सध्या सेन हे चीनमधील बीजिंग विद्यापीठातील Centre of Human and Economic Development स्टडीजचे संचालक आहेत. तसेच पंतप्रधानांच्या Global Advisory Council of Overseas इंडियन्सचे ते सदस्य होते. एकोणीस जुलै दोन हजार बारा रोजी त्यांची नालंदा विद्यापीठाचे पहिले कुलगुरू म्हणून निवड करण्यात आली होती. मित्रांनो, हे होते व्यक्तिविशेष Amartya Sen. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to Radio M P S C Guru. आमच्या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मित्रांनो, ऐकत रहा Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.